नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूबवाला Khekdewala Babaमध्ये. तर मित्रांनो, आज आपण रात्री आपल्या ओढ्यावर आलोय खेकडे पकडायला, कारण की आपल्या प्लांटमध्ये बरेच दिवस झाले आपण आता खेकडे सोडले नाहीत. तर आता आपण आलोय ओढ्यावर, रात्रीचे साडेआठ वाजलेत खेकडे पकडायला. चला तर दाखवतो तुम्हाला किती खेकडे भेटतात आणि आपण ते कसे पकडतो. चला मित्रांनो, आता आपण जाऊ खेकडे पकडायला.
पिशवीत
ओढ्याचं पाणी कमी झालेलं आहे. इथे आहे काय ते एखादे? हे बघा मित्रांनो, मासे दिसत आहेत. हे बघा मासे. खेकडा तर काय अजून दिसत नाही. या टायमिंगला खेकड्या मित्रांनो वरती आलेले असतात.
मात्र
मरळ आहे मरळ. हे बघा मित्रांनो मरळ, जरा सर मरळ आहे बघा, दिसते मित्रांनो. मरळ आहे ती माशांची शिकार करते मित्रांनो. मरळ हा शिकारी मासा असतो. जरा सरका, मी पुढे जातो सर. ही बघा मित्रांनो मरळ, ही बघा मरळ. चला आपल्या मरळ काय पकडायचे नाही मित्रांनो, आपल्याला पकडायचे खेकडे. हे बघा मित्रांनो, एक बारकं पिल्लू आहे खेकड्याचं, आपण ते पकडूया, आपल्याला त्याची पण गरज आहे पकडायची. चंदू पकड, चंदू, अय चंदू ये पकड. एक छोटा खेकडा सापडला मित्रांनो, हा बघा. दिवसा बिळ रात्री बिळत नाही खेकडा, रात्री बाहेरच खेकडा. मित्रांनो मासे तर भरपूर आहेत बघा, उडतात कसे. त्या पाण्यात मित्रांनो मोठ्या मोठ्या कोळंब्या पण भरपूर येतात. झिंगे झिंगे, मोठे झिंगे म्हणतात त्याला. हे बघा मित्रांनो किती मासे आहेत.
खेकडा नाही मित्रांनो. बघा असं रात्रीचं काळोखात यायला लागतंय अडचणीत अशा खेकडे पकडण्यासाठी. आहे काय? हाय
खाली
काठी घालतोय काय? जाऊ दे, एवढ्या पाण्यात पकडता येणार नाही खेकडा आपल्याला. हे बघा मित्रांनो कसलं पाणी आहे इथं. इथं असून पण फायदा नाही आपल्याला, पकडता येणार नाही तर. चल वरती. मासे मोठे मोठे आहेत रे.
मासे भेटत एक दिसत नाही फक्त कुठे
एक बारके सापडली आपल्याला.
एक सापून
कि किती मासे किती आहेत बघ,
एवढे खाली तर मासे बरोबर
एवढ्या खाली दिसून पण फायदा नाही.
काय झालं, गवत झालंय ना ते, त्याच्यामुळे त्यांना भेट खायला जागेवर असं फिरायची गरज नाही पडत.
हां
मासे भेटतात.
मासे भरपूर आहेत.
हा, आणि हे पण भेटत ना गवत, गवत खायचं, मासे खायचे.
मासे इथं पाणी इथपर्यंत होतं पहिलं, बघ इथं. आधी खालून वर यायला पाहिजे, गढाळ नको पाणी.
इकडं
काय रे चंदू, खेकडं कुठे गेली सगळी?
एक दिसत आहे ना
एक दिसत नाही झाला.
अरे मला एक.
हाय हाय एक मोठी आहे.
हा
हा एक मोठी सापडली.
पुढचे आहे.
हा इथंच आहे.
हा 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 घे टॉर्च मारते.
हे बघा मित्रांनो, एक खेकडा चावत नाही ती, चावाला आई ग चावली.
चावली काय?
पकड हाताने पकड झाले तिला.
थांब थांब रे.
सरक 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 सोड.
हम्म.
अंडे आहेत काहीला, अंडे सोडले तर तिनं.
हम्म? अंडे आले व- हा धर.
मादी आहे नाही, अंडे सोडले तिनं.
टाक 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 ना.
सावली जोरात रे हाताला.
चावल ना.
ती बॅटरी दे जरा इकडं.
ठीक आहे.
मित्रांनो आता फक्त आपल्याला दोनच खेकडे भेटलेत. आता जी मादी भेटली तिची लंगोटी उघडलेली आहे, त्यामुळं तर असं वाटतंय की तिनं पिल्लं सोडलेले आहेत मित्रांनो. आपल्याला मित्रांनो माद्या भेटल्या पाहिजेत, पण त्या पिल्लांवाल्या माद्या गॅस शोधायच्या आहेत मित्रांनो आपल्याला. हां पाणी जाम वाटला चंदू.
नंतर तू काय मी टॉर्च मारले.
कुठं रे कुठं?
हे बघ, हे बघ टॉर्च मारले.
हे बघा मित्रांनो, अजून एक खेकड मिळाली. ती पण मादी खेकडच आहे मित्रांनो, छोटीच आहे, काय हरकत नाही, आपल्या पायालाच न्यायची, त्यामुळं काय कशी असेल तरी चालेल आपल्यासाठी.
सर्व माझे खेकडेच भेटतात मित्रांनो. हे बघा, साईज काय मोठी भेटत नाही आपल्याला, साईज छोटीच आहे पण चालेल आपल्यासाठी. जर आतमध्ये खेकडा आहे तर पण बिळा आहे तिथं आतमध्ये, आतमध्ये खेकडा आहेत पण बिळा आहे तिथं.
हा हो, बिळ आहेत ना. तेव्हा इथं पण गेले वाटतं ह्या
हा मित्रांनो, जर असे आपल्याला खेकडं खेकडं कमी भेटायला लागले तर आपण टाकीमध्ये आपल्याला विकतच खेकडे आणून टाकायला लागणार आहेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपल्या आता वड्यावर जाऊन हे फक्त चार खेकडे सापडलेत बघा, चार आहेत चार.
तीनच दिसतात. चार. हा हा. सगळे काळे काळे कुठे दिसत.
अरे तर गाईज आपण पकडून दाखवूया. करून
हा बघा मित्रांनो, आपला साबण आहे दोनशे चाळीस ग्रॅम.
दोनशे चाळीस ग्रॅम,
तर आपण आता ते ठेवून बघूया काट्यावर. ठेवा काट्यावर. दोनशे एकोणचाळीस नीट ठेव. हां, दोनशे काय म्हणजे एका ग्रॅमचा डिफरन्स आहे मित्रांनो. तर चला आपण जे खेकडे आणले त्यांचं वजन करूया मित्रांनो. आता हे बघा मित्रांनो, आपण रिकामी बकेट ठेवली, तिचं वजन आहे दोनशे तेहतीस ग्रॅम.
दोनशे तेहतीस,
तर ह्याला आपण टेर करूया. हे झालं झिरो. आता आपण एक एक खेकड्यात आणून टाकूया. आता चार खेकड्यांचं वजन करूया. ते दोनशे तेहतीस बकेटचं आहे. हे काय नको करू टेर, आता आता टेर कायला करते. दोनशे तेहतीस ते मायनस झालं तर एकशे अठ्ठ्याहत्तर, म्हणजे एकशे ऐंशी ग्रॅमपर्यंत खेकडे आहेत मित्रांनो हे चार.
एकशे अठ्ठ्याहत्तर.
हे आता आपण आपल्या टँकमध्ये नेऊन सोडूया. आपल्या टँकवर आता आपल्या खेकडे सोडण्यासाठी. तर आता आपण तुम्हाला खेकडे सोडताना आणि खेकड्यांची रात्रीची अपडेट दाखवतो मित्रांनो तुम्हाला थोड्याफार प्रमाणात. तर माझ्या संगती असेच राहा.
हे बघा मित्रांनो, मी आता टँकमध्ये जातोय. भाकरी उचल त्याच्यावरची. खेकड्यांना खाण्यासाठी आपण थोडी भाकरी आणली आज. तर टँकमध्ये दाखवतो मित्रांनो, आज टँकचं जरा काम केलं आहे त्याचा पण अपडेट दाखवेन. हा बघा मित्रांनो, ते खेकडा आहे. हा बघा टँकमधला आपला हा एक खेकडा आहे. अजून मी आतमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला अपडेट देतो. अरे बापरे,
हम्म.
हा बघा मित्रांनो, ते काय तुम्हाला फुल टॉर्च मारतो, दिसतोय मित्रांनो. हा इथे एक मोठा खेकडा आहे, तो बघा गेला पाण्यात. हा बघा तिथे एक पळतोय पाण्यात, तो बघा तो गेला मित्रांनो तिकडं. तसंच आज मित्रांनो आपण टँकमध्ये
पप्पा तिथं दाखवा. त्याचं काहीतरी झालं. काय नाही काय नाही.
टँकमध्ये आज आपण मित्रांनो आळूची झाडं लावलेली आहेत बघा.
आळूची नाही.
आळूची नाही मित्रांनो, ही कर्दळीची झाडं आहेत मित्रांनो.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
हा बघा मित्रांनो, इथे एक खेकडा आहे. हा बघा इथे एक फिरतोय, तसंच इथे एक छोटा आहे आणि अंगावर पूर्ण चिखल लावून घेतलेला आहे मित्रांनो. टॉर्च फ्लॅश लाईट केल्यानंतर नीट दिसत नाही, त्याच्यावर चमकतंय, आणि छोटी लाईट केल्यावर मित्रांनो आपल्याला काय दिसत नाही. तर मी मोठीच लाईट करतो मित्रांनो. देते खेकडे माझ्याकडं.
हे ठेवा की तिथं.
हे भाकरी मित्रांनो इथं ठेवतो, जाताना टाकू आपण. दे खेकडे ते. हे बघा मित्रांनो, ते आपण त्यात धरून आणलेले चार खेकडे आहेत, ते सोडू आपण पाण्यात. दाखव बाळा इकडं. हे बघा मित्रांनो, हा छोटा खेकडा चालला आहे पहिला, पळाला. दोन तीन आणि हा चार.
गेल्या मित्रांनो पाण्यात खेकडे. हा एक चाललाय बघा, छोटू उस्ताद वस्ताद. तर ही होती मित्रांनो आजची खेकडे पकडण्याची आणि टँकची छोटीशी अपडेट. तर आता मी थोडंसं आता त्यांना खायला टाकून घेतो आहे. तसं काल आपण त्यांना चिकन वेस्ट टाकलं होतं, पण आज आलो आहेच टँकवर, तर आपण थोडी भाकरी टाकूया. काही भाकरी सुकलेली आहे मित्रांनो, शिळी भाकरी, ती पण काय प्रॉब्लेम नाही, पाण्यात विर विरघळेल ती, खेकडे खातील ती. दाखव. चला तर मित्रांनो, आता आपण खेकड्यांना सोडलं पण आहे आणि भाकरी पण टाकलेली आहे. आता वाजलेत रात्रीचे दहा. तर आपण आता जाऊया घरी आपल्या. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर मिळेल. Thank you.